Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Together. Togetherचा मराठीत अर्थ एकत्र, एकमेकाशी, एकमेकापाशी, मिळून, जोडून, एकाच समुदायात किंवा एकाच ठिकाणी, एकाच वेळी, एकदम, एकत्रित, सहकार्याने, व्यवस्थित आवरलेला, सक्षम किंवा करू शकणारा होत आहे. Togetherला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, If we stay together, nothing can harm us. दुसरा वाक्य आहे, Can we have dinner together? तिसरा वाक्य आहे, Tie the two ropes together with a secure knot. चौथा वाक्य आहे, I am not very together this evening. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.